ॲक्च्युली ही श्रावणी जी आहे ही अक्षयकडे नव्या नव्या एक नव्या नव्या स्कीम घेऊन येते आणि तिचा हट्ट पुरवण्यासाठी अक्षय वाटेल ते करायला तयार झाला आहे. सो मजा येते हे प्ले करायला आणि प्रेक्षकांनाही खूप मजा येईल हे बघायला की एका एका काळी एक मस्त प्रेमात पडलेलं एक कपल जे रडायचं, एकमेकांना भेटण्यासाठी तरसायचं, ते आता कंट्रोलमध्ये येणार आहे.
आम्हाला जेव्हा कळेल की तो बरा झालाय आणि तो खूप आधीच बरा झाला होता तरी तो नाटक करत होता, तेव्हा पहिली गोष्ट तर आमच्या पायाखालची जमीन सरकणार आहे. कारण आम्ही इतके कांड करतोय, इतकं सगळं उद्योग करून ठेवतोय ना की ते तो पसारा असा ना समेटते समेटते हमारे जान में आ जाएगी आणि हँडल करतात. आणि मस्ती तर आमची ऑफ स्क्रीन भयंकर चालू असते, भयंकर. म्हणजे आम्ही मागे पुढे काहीच बघत नाही, आम्ही मस्ती करतच राहतो, किती किती आमचं चालूच असतं. सो ते एक आहे की त्यांनी कधी आम्हाला ज्युनियर सिनियर अशी वागणूक नाही दिली आहे.
नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं MarathiManoranjanVishwa यामध्ये स्वागत करते. मी आज आली आहे sun marathi च्या Mulagi Pasant Aahe या सेटवरती आणि आता माझ्यासोबत अशी एक बेस्ट आणि एंटरटेनिंग जोडी आहे, ती म्हणजे अक्षय आणि श्रावणी. हॅलो अक्षय, श्रावणी.
हॅलो, नमस्कार.
हॅलो.
अ, पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही छानच असाल. आणि तू कशी आहेस?
मी पण मस्त आहे.
मस्त आहे ना? सो आता आम्हाला छान मजा येते. आमचा छान असा वेगळा ट्रॅक सुरू झालेला आहे ज्यात आम्ही घर ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतोय, बिझनेस ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतोय. सो असं खूप छान मज्जा येते कारण काहीतरी वेगळं करायला मिळतंय, जे आतापर्यंत आम्ही करत होतो त्यापेक्षा काहीतरी वेगळं करतोय, म्हणून एक अ, भीती पण आहे, बट येट सगळे सांभाळून घ्यायला आहेत म्हणून खूप छान वाटतंय.
ॲक्च्युली श्रावणी आणि अक्षयची सुरुवात त्यांच्या एका लव्ह स्टोरीपासून झालेली होती, जी खूप काही कारणाने पूर्ण होऊ शकत नसते, पण एंड ऑफ the day ती लव्ह स्टोरी पूर्ण होते आणि त्यानंतर त्यांची नवी सुरुवात होते जीवनाला, ज्यात ते त्यांच्या हक्कासाठी लढत आहे. सो आता बेसिकली सिरियलमध्ये असं होतं की जेव्हा आमची आराध्या वहिनीच नाही आहे तर तिचा एक चेहरा घेऊन एक इतर व्यक्ती येऊन आमच्या घरात कसं राज्य करू शकते, या गोष्टीची आम्हाला चीड आली आहे. सो आता आम्ही सगळं कंट्रोलमध्ये घेणार आहोत.
अ, तुम्ही आता जसं म्हणालात की सगळं तुम्हाला कंट्रोलमध्ये हवं आहे, मग त्यासाठी तुमचे किती आता अजून किती प्लॅनिंग्स येणार आहेत किंवा अजून किती ट्विस्ट येणार आहे असं प्रेक्षक असं विचार करत असतील?
बरेच बरेच ट्विस्ट आणि टर्न्स येणार आहेत, पण त्यासाठी प्रेक्षकांना रोज मालिका बघावी लागेल, कारण की आम्ही सगळंच आत्ता सांगितलं तर अजून आम- हां तुम्हाला मज
हो, मज्जा निघून जाईल, ॲक्च्युली मज्जा निघून जाईल. पण एवढं सांगेन की असं काहीतरी घडतंय ना ज्यात तुम्हाला पण मज्जा येणार आहे आणि आम्हाला करताना मज्जा येते आणि आम्हाला कळतंय की प्रेक्षकांना मज्जा येईल ही गोष्ट बघून. So wait and watch.
Actually ही श्रावणी जी आहे ही अक्षयकडे नव्या नव्या एक नव्या नव्या स्कीम घेऊन येते आणि तिचा हट्ट पुरवण्यासाठी अक्षय वाटेल ते करायला तयार झाला आहे. सो मजा येते हे प्ले करायला आणि प्रेक्षकांनाही खूप मजा येईल हे बघायला की एका एका काळी एक मस्त प्रेमात पडलेलं एक कपल जे रडायचं, एकमेकांना भेटण्यासाठी तरसायचं, ते आता कंट्रोलमध्ये येणार आहे.
पण अं, आमचं म्हणजे श्रावणी आणि अक्षय अजून वेगळं, पण यात छान जास्त ट्विस्ट मला असा वाटतो की अक्षय आणि श्रेयसचं जे हे भांडण होणार आहे त्यात जास्त इंटरेस्ट आहे मला, कारण आमचं तर काय मुलींची कॅटफाईट चालूच असते.
हम्म.
म्हणजे मी आणि तारा खूप आधीपासून भांडतोय, बट समथिंग एल्स is की ह्यांचं काहीतरी छान आलं तर मज्जा येईल.
हो, ॲक्च्युली शोच्या सुरुवातीपासूनच किंवा आत्तापर्यंत एक अ, श्रेयस आणि अक्षयचं नातं असं होतं की राम लक्ष्मणाचं, आणि आता अचानक एका कारणामुळे अक्षय ते नातं विसरून एका वेगळ्याच मार्गावर चाललाय, तर त्यात आणि त्यात अ, श्रेयस बरा झालाय.
हम्म.
सो या सगळ्यांचा काय इफेक्ट होईल हे तुम्हाला बघायला खूप मजा येणार.
खूप मज्जा येईल.
अ, <clears throat> जसं आता तुम्ही स्वतःच म्हणाला की तुम्ही आता त्रास द्यायला खूप प्रयत्न करताय, पण आता एक नवीन ट्विस्ट असा आहे की श्रेयस बरा होतोय किंवा बरा झालाय, पण हे तुम्हाला अजून माहितीच नाहीये. पण जे जेव्हा तुम्हाला कळेल तेव्हा तुमची रिॲक्शन काय असेल? अरे बापरे, हा तर बरा झाला, मग तुम्ही काय करणार तेव्हा?
पहिली गोष्ट तर अ, हे आम्हाला जेव्हा कळेल की तो बरा झालाय आणि तो खूप आधीच बरा झाला होता तरी तो नाटक करत होता, तेव्हा पहिली गोष्ट तर आमच्या पायाखालची जमीन सरकणार आहे. कारण आम्ही इतके कांड करतोय, इतकं सगळं उद्योग करून ठेवतोय ना की ते तो पसारा असा ना समेटते समेटते हमारे जान में आ जाएगी असं होणार आहे. कारण तो सगळं बघतोय ना की आता काय काय करतोय आम्ही आणि ती त्याच्या बायकोवर आम्ही किती आरोप करतोय, त्याच्यावरच किती करतोय. मग ते एक असं होईल की संपलोय आम्ही, एक दी एंड सारखं होईल आम्हा आमच्याबरोबर, पण स्टील काहीतरी असेल त्यात, अजून काही आम्हाला कळलं नाहीये, तर मज्जा येईल ते पण करायला.
मला असं वाटतं की श्रेयस आणि अक्षयचं नातं खूप अंडरस्टँडिंग आहे. ऑफकोर्स अक्षयला पण खूप मोठा शॉक लागेल की श्रेयस बरा झाला होता तरी पण नाही सांगितलं, पण हे श्रेयसलाही मनात कुठेतरी माहिती आहे की सुरुवातीपासून अक्षयवर काहीतरी अन्याय झाला आहे आणि त्याबद्दल तो कधीच बोलला नाही आहे. तर बहुतेक बहुतेक आम्ही भावंड बसून त्याबद्दल बोलू, अ, चर्चा करू आणि सगळंच नीट कसं होईल हे अ, या सगळं नीट करण्याचा प्रयत्न करू.
म्हणजे अं, हे छान आहे की तुम्ही स्वतःहून म्हणताय की सगळं नीट करायचा प्रयत्न करू, ना की काही ट्विस्ट आणून पुन्हा अजून काहीतरी प्रॉब्लेम्स क्रिएट करून.
नाही नाही ते नाही ते
ते संपवायचंय. नाही, आम्ही सगळे ट्विस्ट अँड टर्न्स आणू आणि काहीतरी काहीतरी करून फाटे फाडतच राहू त्याला, आम्ही संपवणार नाही.
हां, आम्ही सगळे मिळून जरी नीट झालं तरी आम्ही सगळे मिळून आमच्यात कोणीतरी येणार, मग त्यालाच हां.
परत फापट पसारा, परत फापट पसारा आपला चालूच राहणार आहे.
अं, हे सिरियलच्या बाबतीत झालं, पण ऑन ऑफ कॅमेरा तुमचा सगळ्यांसोबतचा बॉन्ड कसा आहे? कारण आता प्रियाताई न्यू एंट्री आहे, सगळं आहे, मग तुम्हाला किती वेळ लागला त्यांच्यासोबत अंडरस्टँडिंग व्हायला?
हं. हं. बिलकुल वेळ नाही लागला, कारण की thanks to प्रियाताई, एवढ्या सिनियर ॲक्ट्रेस असून अ, त्या आता शोच्या मध्येच आल्या, पण जशा त्या आल्या तसं त्या आमच्या मुलांबरोबर एकदम मिक्सअप झाल्या. आमच्या मुला मुलांचं तर मुला मुलींचं खूप चांगलंच बॉन्डिंग आहे, पण प्रियाताई आल्यापासून प्रियाताई अगदी लवकर मिक्स झाल्या आमच्याबरोबर. आमच्याबरोबर दिवसभर आम्ही गम गप्पा मारतो, छान छान जोक्स करतो, काहीतरी खाण्याचं, आम्ही सगळे फूडी आहोत, सो दिवसभर काहीतरी फूडबद्दल बोलत असतो. सो काही नाही, म्हणजे आम्हाला वाटलंच नाही की कुठला न नवी व्यक्ती आमच्याबरोबर आली आहे. सो प्रियाताईंबरोबर खूप एन्जॉय करतो आम्ही शूट करायला. प्रियाताई असतील, आपले उदय साळवी सर असतील, आपले सतीश काका असतील, आम्ही सगळ्यांबरोबर खूप एन्जॉय करतोय.
किंवा सतीश काका असतील.
आणि खरंच म्हणजे अं, ते एवढे एक्सपिरियन्स्ड असून पण त्यांनी आम्हाला सांभाळून घेतलं, ही खूप मोठी गोष्ट आहे.
हम्म.
कारण आता आम्ही खूप लहान आहोत त्यांच्यासमोर आणि आमच्याकडे एक्सपिरियन्स असं काही नाही आहे, पण तरी त्या गोष्टी गोष्टींमध्ये आम्हाला सांभाळून घेतात, समजवतात आणि हँडल करतात. आणि मस्ती तर आमची ऑफ स्क्रीन भयंकर चालू असते, भयंकर. म्हणजे आम्ही मागे पुढे काहीच बघत नाही, आम्ही मस्ती करतच राहतो, किती किती आमचं चालूच असतं. सो ते एक आहे की त्यांनी कधी आम्हाला ज्युनियर सिनियर अशी वागणूक नाही दिली आहे.
हम्म.
जे आहेत एक कुटुंब आहोत आपण आणि एक कुटुंबासारखे राहतोय, मज्जा करतोय, मस्ती करतोय, खातोय पितोय एकत्र आणि छान आपल्या आपल्या घरी जातो परत. एवढं मिस करतो. उलट आम्ही घरी असलो ना, कोणाला सुट्टी असली की दुसऱ्या दिवशी असं होतं, अरे तू नव्हतीस, अरे आम्ही खूप मिस केलं.
होय.
हे सगळं होतं आमच्यामध्ये. तर हे एक आमचं कुटुंबच आहे आणि त्यांनी आम्हाला त्या, आम्ही पण त्यांना त्या कुटुंबात घेतलं आणि त्यांनी पण त्यांच्या कुटुंबात आम्हाला घेतलंय, तर ते खूप छान वाटतं.
ही खूप छान गोष्ट आहे की तुम्ही सगळे मिळून एवढी मस्ती मजा करत आणि एक पॉझिटिव्ह वाईब घेऊन सिरियल सुरू चालू आहे.
हो
आणि मला असं वाटतं की याच गोष्टीमुळे कदाचित लोकांना आणि प्रेक्षकांना सगळ्यांनाच ही सिरियल आवडत असावी आणि ते ते आवर्जून बघत असावे की तुमचं आणि श्रेयसचं जे बॉन्ड आहे तुमचं आणि जे काही असू दे, म्हणजे मस्त
हम्म.
करेक्ट.
क- काय म्हणतात कटकार असताना ती सगळी मिळून असू
हो.
<laughs>
दे, ती त्याच्यामुळेच सगळी सिरियल सुरू आहे आणि त्याचमुळे एक वर्षाचा पल्ला तुम्ही गाठलाय.
येस.
मग तेव्हा तुम्हाला काय वाटलं की जेव्हा एक वर्ष कंप्लीट झाली, कारण आताच्या ह्याच्यामध्ये एक वर्ष कंप्लीट होणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ते पण प्रे ल- बोलतात ना प्रेक्षकांचा प्रेम सोबत घेऊन, तर तुमचं काय तेव्हा असं कंडिशन होती किंवा तुमच्या मनात कुठल्या भावना आल्या होत्या?
होय. राईट. अं, पहिले तर मी सगळे आमच्या Mulagi Pasant Aahe मालिकेच्या प्रेक्षकांचे आभार मानतो आणि त्यांना thank you म्हणतो की एक वर्षापासून तुम्ही आम्हाला आम्हाला खूप प्रेम देत आहात, आमची मालिका बघत आहात. आणि खरं आहे तुम्ही बोललात ते खरं आहे की अं, खूप कॉम्पिटिशन आहे, खूप नवीन सिरियल येत आहेत, खूप नव्या स्टोरीज येत आहेत आणि खूप कॉम्पिटिशन असल्यामुळे काही सिरियल्स लवकर जातात किंवा टी आर पी नाही मिळत. पण अं, मी प्रेक्षकांना खरंच मनापासून thank you बोलायची इच्छा करतो की तुम्ही आम्हाला ॲक्सेप्ट केलं, आमची स्टोरी तुम्हाला आवडते, आमची पात्र आवडत आहेत सगळ्यांची, म्हणजे तुम्ही पण आम्हाला आम्हाला तुमच्या कुटुंबाचा भाग बनवला आहे आणि रोज तुम्ही आम्हाला भेटतात, असेच आम्हाला भेटत राहा हीच आमची इच्छा आहे. म्हणजे एक वर्ष का अजून तीन वर्ष आपण एकमेकांना भेटतच राहू.
हो हो, म्हणजे देवेन जसं म्हणाला, हे सगळं प्रेक्षकांच्या कृपेमुळेच आहे, त्यांच्या प्रेमामुळेच आहे. तर असंच प्रेम आमच्यावर करा, असंच आमची मालिका बघत राहा. आणि आम्हाला पण छान वाटतं जेव्हा आम्हाला समोरून काही कमेंट्स मिळतात की तुमची मालिका छान वाटतीये, बघतो आम्ही रोज, तेव्हा आम्हाला असं वाटतं की चला आमचं काम कुठेतरी सार्थी लागलं.
हम्म.
सो ते खूप छान वाटतं. आणि अर्थातच एक वर्ष जेव्हा पूर्ण झालं तेव्हा पहिल पहिल्यांदा जेव्हा आम्ही शूट करायला सुरुवात केली, म्हणजे आम्ही पहिल्यांदा करत काम करत असल्यामुळे आम्हाला अशी धाकधूक वाटायची की कसं करतोय आम्ही, काय करतोय. पण आता असं वाटतं की जे केलंय ते खूप छान केलंय आणि सगळ्यांच्या मदतीने केलेलं आहे. आमचे दिग्दर्शक सुश्रुत भागवत सर, त्यांनी आम्हाला खूप मदत केलेली आहे. मग आपले सचिन सर आले, त्यांनी आम्हाला खूप मदत केली आहे. तर या सगळ्यांच्या सगळ्यांची साथ होती आमच्यामुळे, म्हणून आम्ही इथपर्यंत पोहोचलोय. त्यांच्याशिवाय खरं तर मला नाही वाटत आम्ही एवढं सगळं करू शकलो असतो. So thanks to them.
असेच तुम्ही टचवूड असेच तुम्ही कामं करत राहा. तीन वर्ष चार वर्ष होऊ दे, आम्हाला असेच एंटरटेन करत राहा. Thank you so much.
Thank you.
तुम्ही अ, शेवटी फक्त प्रेक्षकांना काय सांगू इच्छिता?
आम्ही एवढंच सांगू इच्छितो की सोमवार ते रविवार आता संध्याकाळी सात वाजता, हां, सो संध्याकाळी सात वाजता सन मराठीवर मुलगी पसंत आहे मालिका पाहायला विसरू नका.
रविवार. हो, आता रविवार पण. मुलगी पसंत आहे. विसरू नका.